2018ची त्यांना घटना मान्य नाही, त्या घटनेच्या नुसारच मान्य पक्षप्रमुखांच्या आदेशानंच तो एकनाथ शिंदे आज निवडून आला, निवडणूक लढला, त्याच्या साक्षीने तो एबी फॉर्म मिळाला. हे त्यांना गृहीत धरत नाही का? मग त्यानुसार ज्या प्रकारे एकनाथ माननीय उद्धव साहेब ते गृहीत धरत नाही, तर मग एकनाथ शिंदे कोणत्या प्रकारे त्या पदाच्या ते बसण्याच्या लायकीचे आहे का? त्यांना तो कोणत्या नुसार निर्णय, त्या कोणत्या निर्णयानुसार ते योग्य आहे? तुम्ही येतच तुम्ही सांगा.
एक मिनिट.
निषेध असो, निषेध असो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ईडी सरकारचा, तुडवणाऱ्या सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
महाराष्ट्र सरकारचा
निषेध असो. लोकशाही संविधान पायदळी त्या नार्वेकरांच्या, नार्वेकरांच्या.
खाली डोकं वरतं पाय,
खाली डोकं वरतं पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
केंद्र सरकार मुर्दाबाद.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब
खाली डोकं वरतं पाय.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरतं पाय.
जय भवानी.
आम्ही ज्या संविधानिक पदावरती बसलेला नार्वेकर याचा जाहीर निषेध करतो. ज्या प्रकारे आपण बघितलं, पूर्ण सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं होतं, त्यांना अल्टिमेटम दिलं होतं, तर त्यांना 2018ची त्यांनी घटना मान्य केली नाही. मी त्यांना एक प्रश्न विचारतो, 2018ची त्यांना घटना मान्य नाही, त्या घटनेच्या नुसारच मान्य पक्षप्रमुखांच्या आदेशानंच तो एकनाथ शिंदे आज निवडून आला, निवडणूक लढला, त्याच्या साक्षीने तो एबी फॉर्म मिळाला. हे त्यांना गृहीत धरत नाही का? मग त्यानुसार ज्या प्रकारे एकनाथ माननीय उद्धव साहेब ते गृहीत धरत नाही, तर मग एकनाथ शिंदे कोणत्या प्रकारे त्या पदाच्या ते बसण्याच्या लायकीचे आहे का? त्यांना तो कोणत्या नुसार निर्णय, त्या कोणत्या निर्णयानुसार ते योग्य आहे? तुम्ही येतच तुम्ही सांगा. ज्या प्रकारे आपण बघितलं, देशामध्ये हुकुमशाहीची एका प्रकारे लाट सुरू आहे. संविधान वर पदावर बसलेला माणूस एका भाजपच्या बोलण्यासारखा, भाजपच्या बोलण्यावरती एक जे संविधानचं महत्वपूर्ण पद असून सुद्धा ते एका प्रकारे देशाची संविधान तुडवत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सरकारचा निषेध असो.
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या विधानसभा अध्यक्षाचा.
निषेध असो.